ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यात सध्या नागरिक बिबट्याच्या दहशतीखाली आहेत. बिबट्याने तलासरी तालुक्यातील करजगाव येथे ससे पालन युनिटवर हल्ला करून अनेक ससे फस्त केल्याची घटना समोर आली आहे. बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 50 ते 60 सशांचा मृत्यू झाला असून सध्या परिसरात असलेल्या ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. करजगाव येथील दयानंद आंबोलकर यांचे ससे पालनाचा व्यवसाय असून मध्यरात्रीच्या सुमारास एका बिबट्याने या युनिटमध्ये शिरकाव करत 8 ते 10 ससे फस्त केले होते, तर इतर सशांचा बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे ससे पालन करणारे युनिटचे मालक दयानंद आंबोलकर यांचं लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून तलासरी तालुक्यात बिबट्याची दहशत असून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. मात्र वन विभाग याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळतोय.
मी दयानंद आंबोलकर, करजगाव मानपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या ठिकाणचा कायमचा रहिवासी असून माझं या ठिकाणी ससा पालनाचं एक छोटंसं युनिट आहे आणि याच्यामध्ये 60 ते 70 ससे दरवर्षीप्रमाणे माझ्याकडे असतात आणि खूप लांब लांबून लोक त्याच्या उत्पादनासाठी घेऊन जात असतात. आणि रात्रीच्या सुमारास या ठिकाणी माझ्या या युनिटवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ससे त्याने मारून टाकलेले आहेत. प्लस त्याच्यातील जवळजवळ 10 ते 12 ससे त्याने खाऊनसुद्धा टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये जाळीच्या वरच्या बाजूला त्याने वरच्या बाजून उडी मारून तो युनिटमध्ये शिरला आणि त्याने सर्व ससे मारून टाकले, पाहिजे तेवढे त्याने खाल्ले आणि त्याच्यानंतर तो पुन्हा दरवाजाचे ग्रिल्स तोडून बिबट्या बाहेर पळून गेलेला आहे. हाच प्रकार गेल्या 3 मे रोजी आमच्याच पाड्यामध्ये तीन लोकांना त्यांनी घायल केलेलं आहे आणि ह्या संदर्भात जी मुलाखत आणि जे आहे ते सर्व आम्ही वन विभागाला केलेलं आहे, पोलीस प्रशासनाला केलेलं आहे, ग्रामपंचायतला कळवलेलं आहे, पंचायत समितीला कळवलेलं आहे. परंतु वन विभागाचा निष्काळजीपणा या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे, कारण अजून पण बिबट्या या परिसरामध्ये फिरत आहे. कालही या बाजूला आलेला होता, त्याचे ठसे वगैरे आम्ही पाठवले त्यांना वन विभागाला, त्यांची माणसं आली, त्यांनी फक्त ठसे पाहिले आणि निघून गेले. रात्री त्यांची एक गाडी पेट्रोलिंगला आली, रस्त्यावर आले आणि ते निघून गेले. गावामध्ये लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. लहान लहान मुलं आहेत, गाई बैल आहेत, शेळ्या म्हशी आहेत, वृद्ध माणसं आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये वन विभागाकडे कोणत्याही प्रकारची उपाययोजना आम्हाला दिसून येत नाही. तरी मला वाटते की याकडे वन विभागाने आवर्जून लक्ष द्यावं, कारण मागच्या टायमाला 3 मेची गोष्ट गावकऱ्यांना हाकलून लावल्यामुळे तो बिबट्या पळाला आणि अजूनपर्यंत 10 दिवस झाले आम्हाला या गावामध्ये, या पाड्यामध्ये अजूनपर्यंत त्रास देत आहे. आज रात्रीच्या वेळेस माझ्या ह्या युनिटवर त्याने हल्ला केला आणि माझं पूर्णपणे युनिटचं त्याने नुकसान केलेलं आहे. जवळजवळ 20 ते 25 हजाराचं नुकसान केलेलं आहे. हे मला म्हणजे मला दुःख वाटते.
मला दुःख वाटते, ह्याच्याही पलीकडे मला वाटते की मला गावकऱ्यांचं भल्यासाठी काहीतरी सरकारने करावं, वनपालाने किंवा वनरक्षकाने त्यांनी काहीतरी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. नाही तर याच्यापुढे जर काही प्रॉब्लेम झाला तर वनरक्षक, वनपाल आणि सर्व फॉरेस्टवाले त्याचा जबाबदार असतील. आम्ही त्यांना जर बिबट्या पकडता येत नसेल तर आम्ही बिबट्याची बंदोबस्त करू. हे.